नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे की वसुंधरा प्रतापला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असते. राखी पौर्णिमानंतर ती आत वसू आत्या असा विचार करते की विक्रम आता फक्त आपलीच बाजू घेईन. ह्या राखीच्या धाग्यात मी त्याला असं जखडून ठेवील की तो नंदिनीचा विचारसुद्धा करणार नाही, असा विचार वसुंधरा मनातच करत असते. पुढील भागात आपल्याला बघायला भेटतं, मावशी पार्थ आणि काव्याला थांबवत असतात. त्यानंतर काव्या बोलते, चला येतो आम्ही. मावशी बोलते, काय येतो आम्ही, काय लावलंयस तू, एवढ्या लवकर तू का जातीयेस? तू जातेस हे खरं आहेस, पण तू सुवासीन आहेस ना, तुला हळद कुंकू लावलंच पाहिजे. त्यानंतर काव्या चिडते आणि पुन्हा एकदा ती पार्थकडे रागाने बघत असते. काव्या म्हणते, काय लावलं या बाईने, काय चाललंय या बाईचं सारखं. इकडे देशमुखांच्या घरात नंदिनीला रम्या म्हणत असते की बारा तास उरले तुझ्या हातात, या बारा तासात तुला काय करायचं आहे लक्षात आहे ना? जर ह्या बारा तासात तू काही ठोस पुरावा आणला नाही तर तुला देशमुखांचं घर कायमचं सोडून जावं लागेल आणि तू तुझ्या शब्दावर कायम राहशील आणि देशमुखांचं घर कायमचं सोडून जाशील, असं रम्या नंदिनीला ऐकवत असते. या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.